आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. गारगोटी येथील गणेश मंडळाचे डेकोरेशन पाहून परत येताना काळाचा घाला, तिघांचा जागीच मृत्यू तर चार जण जखमी. भुदरगड तालुक्यातील गारगोटी येथून गणेश मंडळाचे देखावे पाहून रात्री घरी परत येत असताना निपाणी फोंडा राज्य महामार्गावर राधानगरी तालुक्यातील सरवडे येथील नदीच्या पुलाच्या पश्चिम बाजूस असणाऱ्या वळणावर महिंद्रा कंपनीची बोलेरो गाडी आणि चिरा वाहतूक करणाऱ्या ट्रक यांच्यामध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये तीन जण जागीच ठार झाले तर चार जण जखमी झालेत. ही घटना मंगळवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की सोळांकूर येथील सात मित्र हे बोलेरो गाडी क्रमांक एम एच बेचाळीस एच तीस चौसष्ट घेऊन भुदरगड तालुक्यातील गारगोटी येथे गणेश मंडळाचे सजीव देखावे पाहण्यासाठी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास गेले होते. रात्री उशिरा देखावे पाहून ते आपल्या सोळांकूर या गावी परत येत असताना सरवडे येथील पुलाच्या वळणावर आले असताना समोरून चिरा भरलेला ट्रक क्रमांक के अठ्ठावीस ए ए ब्याऐंशी शून्य सहा वरील ड्रायव्हरचा गाडीवरील ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या बोलेरो गाडीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात तीन जण जागीच ठार झाले तर चार जण जखमी झालेत. रोहन संभाजी लोहार, आकाश आनंदा परीट, शुभम चंद्रकांत धावरे सर्व सोळांकूर तालुका राधानगरी यांचा जागीच मृत्यू झाला. तर ऋत्विक राजेंद्र पाटील, भरत तानाजी पाटील, सौरभ सुरेश तेली, संभाजी हनुमंत लोहार सर्व राहणार सोळांकूर तालुका राधानगरी हे जखमी झालेत. जखमींना कोल्हापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर अपघातात मृत्यू झालेल्या तिघांचे शवविच्छेदन सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले. या अपघातातील ट्रक चालकाने या घटनेची माहिती कोणालाही न सांगता घटनास्थळावरून पोबारा केला आहे. या घटनेची माहिती रा राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन रात्रभर मदत कार्य केले. या घटनेची फिर्याद राजेंद्र लोहार यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेचा तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.